हाय हॅलो नमस्कार, मी निवेदक रोहन सकपाळ आणि आजचा जो इव्हेंट आहे तो आपला आपण सर्वजण त्या गोष्टीची वाट बघत आहोत, म्हणजेच आपल्या बाप्पाच्या आगमनाची वाट बघत आहोत. आणि तसेच आज पेठेचा राजा या गणेश मंडपाचं भूमिपूजन आहे आणि भूमिपूजन सोहळ्यासाठी मला निवेदन करण्यासाठी बोलवलेलं आहे. तर भेटूयात आपण डायरेक्ट त्या कार्यक्रमातच. तरी आलेल्या सर्व गणेश भक्तांना मी विनंती करेन की आजचा आपला हा कार्यक्रम आपण थोड्या वेळात सुरू करत आहोत. आलेल्या सर्व पाहुण्यांचे, विद्यार्थ्यांचे, गणेश भक्तांचे मी पहिला सर्वप्रथम स्वागत करतो. तर म्हणजे कोणत्याही कार्यक्रमाला, कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्याआधी आपण काय करतो? देवाच्या पाया पडता की नाही? वा वा, सुंदर. पण बघा, आजच्या कार्यक्रमाला, आजच्या गोड कार्यक्रमाला आपण सुरुवात करण्याआधी सुंदर गणेशाचं नामस्मरण करून आजच्या या गोड कार्यक्रमाला सुरुवात करूया. गजानना तू गणनायक, गजानन तू गणनायक, विघ्नहर्ता तू विघ्न विनाशक, तूच भरलासी त्रिभुवनी अन उरसी तूच ठाई ठाई. जन्मसी ऐसे हजारो व्हावे, ठेवीन मस्तक तुझ पायी, ठेवीन मस्तक तुझ पायी. बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तसेच नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुगते छाती, नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुगते छाती, दैवत सहाऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने या महाराष्ट्राची माती, या महाराष्ट्राची माती.
मराठी प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
ऐकणार आहेत ना? मोबाईल कोणी वापरायचा नाही, कारण का मोबाईलचे परिणाम आपल्यावरती वाईट होतात, नाही का? आणि त्या वाईट परिणामांमुळे आपल्या बालमित्र मंडळ पिंपळाळी नवी पेठ यांनी हा सुंदर उपक्रम सुद्धा राबवलेला आहे. तर आजचा हा मिनी ब्लॉग इथेच संपला. तर सगळ्यांना विनंती आहे की कोणी लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर हे सगळं करा. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.